ठाणे जिल्ह्याच्या चौफेर प्रगती आणि सर्वांगीण सामाजिक विकासासाठी आपलं महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. महाराष्ट्र दिनी पुन्हा एकदा राज्याच्या प्रगतीचा भरीव विकास आणि कल्याणकारी योजनांचा संकल्प आपण करत आहोत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केलं. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजवंदन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पोलीस क्रीडा संकुल साकेत येथे संपन्न झालं. यावेळेस खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महापालिका आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस पोलीस दलाच्या पथकाने राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना दिली. राष्ट्रगीत आणि राज्यगीताची धून यावेळेस वाजवण्यात आली. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्याला 66 वर्ष पूर्ण होत आहेत याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन केलं.
याच्या मी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रासाठी ज्यांनी ज्ञात अज्ञात हुतात्म्यांनी जे बलिदान दिलं त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि मी माझ्या भावना आता मनोगतातून व्यक्त केलेल्याच आहेत. पण महाराष्ट्रामध्ये आज जे आपण पाहतोय, गेल्या 2.5-3 वर्षामध्ये विकासाचे प्रकल्प, लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली आणि महाराष्ट्रातील जनतेने भरभरून आशीर्वाद देखील दिले.